सांगणार, आज आपण जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं, काय चर्चा झाली, नेमकं काय आश्वासन दिलं जिल्हाधिकाऱ्यांना तुम्हाला?
आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना भेटून जे निवेदन दिलं आहे, जे हिंदूंवर हिंदूंवर जो बांगलादेशात अत्याचार होतोय तो थांबवला गेला पाहिजे. त्या संदर्भात आम्ही जे केंद्रीय संदर्भात केंद्रीय केंद्रामधले जे मंत्री आहेत त्यांना हे निवेदन देखील देणार आहोत आणि हे निवेदन त्यांनी फॉरवर्ड करावं अशी त्यांना रिक्वेस्ट केलेली आहे. ज्या योग्य जो काय अत्याचार झाला आहे तो थांबवावा, हे हा मागचा महत्त्वाचा हेतू आहे.
हे बांगलादेशचं जे प्रकरण तुम्ही मानव अधिकारमध्ये हा प्रश्न मांडण्याचा काय प्रयत्न केला आहे आणि करणार आहे आता सध्या?
नाही, आत्तापर्यंत प्रयत्न केले नाही, आता ह्यापुढे आम्ही नक्कीच करणार आहोत. त्याचंच हे पहिलं पाऊल आहे. आता याच्यापुढे एक एक आम्ही त्याच्यामध्ये पाऊल उचलून त्या संदर्भात हे अत्याचार थांबवले कसे जाईल याचा प्रयत्न करणार आहोत.
पण केंद्र सरकारला काय आवाहन करणार याच माध्यमातून?
केंद्र सरकारमध्ये डिफेन्स मिनिस्टर किंवा जे एक्सटर्नल अफेअर मिनिस्ट्री आहे त्या संदर्भात त्यांनी त्याच्यामध्ये मध्यस्थी करून आणि त्या बांगलादेशचं जे सरकार आहे सध्याचं त्यांना योग्य तो समज देऊन ते हे जो अत्याचार चाललेला आहे हे थांबावा, त्या संदर्भात त्यांनी पावलं उचलावी, हा त्याच्या मागचा उद्देश आहे.
आपल्या सा आपल्या संघाची पुढची भूमिका काय असणार याच्याविषयी?
नाही, आम्ही या आता नुसतं आज निवेदन दिलं आहे, यापुढेही आम्ही त्याच्यामध्ये पाऊल उचलणार आहे जोपर्यंत हा अत्याचार थांबणार नाही तोपर्यंत.
बरं, हिंदू सा समाजातर्फे असे काही ठोस पावलं उचलत असं काही दिसत नाही, काय सांगणार तू?
आम्ही त्यांच्याबद्दल भाष्य करू शकत नाही, पण एक वकील वर्ग म्हणून आम्ही जो हिंदूंवर अत्याचार होतोय त्या संदर्भात आम्ही हे पाऊल उचललेलं आहे.
आपलं नाव सर?
तर मी अविनाश बोरुलकर, अध्यक्ष, उच्च न्यायालय वकील संघ.
धन्यवाद. संघातर्फे तुम्ही जिल्हाधिकाऱ्यांना पत्र दिलं, काय नेमक्या मागण्या होत्या आज सर त्याच्यावर?
आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की बांगलादेशमध्ये हिंदूंवर वेगवेगळ्या प्रकारचे अत्याचार हे सुरू झालेले आहेत. शेख हसीना यांचं सरकार गेल्यानंतर या अत्याचारांमध्ये वाढ झालेली आहे. दुर्दैवाची बाब अशी की एकोणीसशे एकाहत्तर साली भारताने सतरा हजारापेक्षा जास्त सैनिकांचं बलिदान देऊन बांगलादेशची निर्मिती करण्यामध्ये फार मोठं योगदान हे दिलेलं आहे. एका अर्थाने भारत हा बांगलादेशचा बाप आहे. त्यामुळे अशा देशाशी कशा पद्धतीने वागायचं याचा बांगलादेशीयांनी यांनी विचार केला पाहिजे. त्यावेळेला जनरल नियाजींच्या नेतृत्वाखाली असलेल्या एक लाखाच्या जवळपासच्या पाकिस्तानी सैन्याला शरणागती पत्करावं लागलेली होती. त्यामुळे ह्या इतिहास त्यांनी विसरू नये की जर भारत देशातील लोकांनी जर ठरवलं तर कशा प्रकारे आम्ही पराक्रम करू शकतो हे त्यांनी लक्षात ठेवावं. दुर्दैवाने आज त्या ठिकाणी चिन्मयदास सारखे जे संत ज्यांना अटक करण्यात आलेली आहे त्यांना वकील मिळू नये अशा पद्धतीची परिस्थिती त्यांनी निर्माण केली आहे. वेळ प्रसंगी आम्ही AKHIL BHARTIYA ADHIVAKTA PARISHADेच्या वतीने आंतरराष्ट्रीय न्यायालयात जाण्याचा किंवा मानवी अधिकार आयोगा युनो युनोच्या मानव अधिकार आयोगाकडे जाण्याचा आमचा विचार यामध्ये चालू आहे. या निमित्ताने बांगलादेशातील हिंदू, बुद्ध, ख्रिश्चन या लोकांना आम्ही यामार्फत संदेश देऊ इच्छितो की भारतातील जनता ही या लोकांच्या पाठीमागे आहे, ते एकटे नाही आहेत.
बरं, जे अत्याचार चालू आहे ते थांबण्यासाठी मोदी सरकार कम कमवत ठरताय काय? मोदी सरकार का पुढं दखल घेत नाही त्याच्यामध्ये?
याच्या त्यांच्या काही राज डिप्लोमॅटिक मजबुरी या असू शकतात ते आम्ही समजतो, परंतु भारतीय लोकांच्या भावना लक्षात घेऊन काही निर्णायक पावलं मोदीजींसारखं कणखर नेतृत्व हे निश्चित गेल्याची आम्हाला खात्री आहे.
कुठं वकील महासंघ काय पावलं उचलणार कुठं या याच्यानंतर?
नाही, आम्ही आपल्याला सांगितलं की आम्ही आंतरराष्ट्रीय न्यायालयामध्ये जाण्याचा आम्ही एक पर्याय आम्ही उघडा ठेवलेला आहे. आम्ही त्याच्यावर आम्ही विचार करतोय, काम करतोय की तिथे जे हिंदूंचं शिरकाण सुरू आहे त्याबद्दल. त्याच्यानंतर युनोच्या मानव हक्क आयोगाकडेही या संदर्भात दाद मागण्याचाही आमचा विचार आहे. त्यामुळे यासाठी जे जे काही आवश्यक आहे ते करण्याची वेळ प्रसंगी जर गरज पडली तर भारतामधूनही हजारो वकील त्या चिन्मयदासारख्या संतांचं वकीलपत्र घेऊन त्या ठिकाणी जायला तयार आहे.
बरं, आत्तापर्यंत किती मंदिरावर हल्ले झाले आणि किती लोक मृत्युमुखी मुखी पडलेले आहे असा आकडा कधी अधिकृत काही सरकारने सांगितलेलं नाही.
येणारच नाही, येणारच नाही. कारण काय आहे की ते तिथून खरी माहिती बाहेर येऊच देणार नाही.
तुमच्या संघ वकील महासंघातर्फे आणखीन पावलं काय उचलणार तुम्ही, काय आंदोलन वगैरे करणार आहे पुढचं?
आज देशभरामध्ये हिंदू समाजाने मोठ्या प्रमाणावर धरणे, निदर्शनं, मोर्चाचं आयोजन केलं. आम्ही सगळेजण अधिवक्ता परिषद वकील म्हणून आज इथे उच्च न्यायालयाच्या वकील संघाचे अध्यक्षही या ठिकाणी उपस्थित आहेत. या सगळ्यांच्या वतीने आम्ही त्यांच्याबरोबर आम्ही आहोत, सॉलिडारिटी आम्ही एक्सप्रेस करतो आहोत, आम्ही तुमच्याबरोबर आहोत आणि वेळ प्रसंगी याच्या पुढचे जे काही पावलं उचलावं लागतील त्यासाठी आम्ही तयार.
आपल्याला वाटत नाही का असं उशीर झाला म्हणून या सर्व आंदोलनासाठी?
नाही, उशीर झाला असा नाही, आज देशभरामध्ये सगळीकडेच हे त्या त्याला धरून आम्ही आज हे कार्यक्रम हा केलेला आहे.
आपलं नाव?
ॲडव्होकेट संजीव देशपांडे.
ते पूर्ण शिष्टमंडळ भेटलं वकील महासंघाचे, काय
मी ॲडव्होकेट आशा गोरे और संभाजीनगर उच्च न्यायालय आणि सेशन्स कोर्ट यांच्या वतीने संयुक्त विद्यमाने आज माननीय कलेक्टर महो महोदयांना आज आम्ही निवे निवेदन दिलेलं आहे. बांगलादेशमध्ये अतिशय क्रूर आणि अमानवीय जो अत्याचार चालू झालेला आहे, तर ह्याच्या अगेन्स्ट अतिशय आंतरराष्ट्रीय स्तरावरती एक ठोस पाऊल उचलण्यात यावं या दृष्टीने माननीय आपले पंतप्रधान जे आहेत मोदी साहेब यांनी खूप कठोर पावलं उचलायची गरज आहे आणि हा मुद्दा आंतरराष्ट्रीय स्तरावर घेऊन सर्व देशांनी मिळून एकमताने काहीतरी ह्या संदर्भात ठोस निर्णय भूमिका घेता यावी या दृष्टीने पावले उचलावी या दृष्टीने आम्ही हे पाऊल उचललेलं आहे आणि इथे माननीय कलेक्टर साहेबांना निवेदन दिलेलं आहे. या या सर्व मानवी मूल्यांना जपणारे जो वर्ग आहे, ज्याला आपण व वकील वर्ग म्हणतो, या सर्वांनी हे निवेदन दिले. यातून निश्चितच काहीतरी मार्ग निघेल अशी आम्ही अपेक्षा व्यक्त करतो.
आपलं नाव?
मी ॲडव्होकेट आशा गोरे, शिरसाट, उच्च न्यायालय औरंगाबाद. संभाजी.
पूर्ण वकील महासंघ उभा राहिलेला आहे त्यांच्या पाठीमागे.
कुठंतरी अ, बांगलादेशावर जे अत्याचार, महिलांवर अत्याचार, लाखो महिलांवर अ, अक्षरशः रेप झालेला आहे, अशी पण घटना तिथं घडलेल्या आहे. हे थांबवण्यासाठी काय प्रयत्न व्हायला पाहिजे?
सर्वप्रथम आम्ही वकिलांनी जो पुढाकार घेतलेला आहे, जेणेकरून पूर्ण देशात हे आंदोलन तीव्र व्हायला हवं आणि याच्यातूनच सेंट्रल गव्हर्नमेंट लवकरात लवकर या बांगलादेशात जो हिंदूंवर जो अन्याय अत्याचार चालू आहे याच्याविरुद्ध ठोस भूमिका घेणार. नुसतीच भूमिका घेणार नाही, तर वेळ पडलं तर आपल्या हिंदूंसाठी युद्ध जरी करायची वेळ आली तरी आपण करूया. याचं कारण असं आहे की त्यांना बांगलादेशाला जन्मच आपण दिलेला आहे. जर आपण निर्माण केलेल्या देशामध्ये जर आपल्या हिंदूंना, आपल्या जे जेही मायनॉरिटी असतील त्या लोकांवर जर अन्याय होत असेल आणि तो आप आज आपल्यापर्यंत सोशल मीडियामार्फत जो पोच पोचत आहे, तर आज हा देखील प्रयत्न आहे की आम्ही वकिलांमार्फत गव्हर्नमेंटला एक विनंती करतोय. आज कलेक्टर साहेबांना आम्ही दिलेलं आहे, याच्यापुढे हे आंदोलन तीव्र केलं जाईल, जेणेकरून गव्हर्नमेंटने याच्यावर डायरेक्ट इनडायरेक्ट, आमचं तर असं म्हणणं आहे की डायरेक्ट इनडायरेक्ट ॲक्शन घ्यावे देशाविरुद्ध.
बरं, वकील महासंघातर्फे आणखीन काय पावलं उचलणार आहे, काय प्रयत्न होणार आहे असं अत्याचार कमी करण्यासाठी आणि तिथल्या हिंदूंना मदत करण्यासाठी?
तुर्तास आम्ही निवेदन दिलेलं आहे. वेळ पडली तर आम्ही आत्ताच आमच्या सिनियर वकिलांनी सांगितलेलं आहे की वेळ पडलं तर आम्ही बांगलादेशात जाऊन त्यांना जी वकिलाची मदत मिळत नाही आहे किंवा वेळ वेळ पडली तर आम्ही बॉर्डरवर जाऊन वकिलांचं आंदोलन छेडू पूर्ण देशातून. कारण कलकत्ता बांगलादेशला जवळ आहे, कलकत्त्यातल्या वकिलांनी देखील आंदोलन केलेलं आहे. अधिवक्ता परिषद जिथे जिथं आहे त्यांना देशव्यापी आंदोलन चालू आहे. जर वेळ पडली तर आम्ही ठोस भूमिका घेऊ किंवा सरकारला भाग पाडू.
बरं, राज्य केंद्रामध्ये अ, क- नरेंद्र मोदी साहेबाचा चांगला दबदबा आहे राज्य पूर्ण देशामध्ये, पण असं तुम्हाला वाटत नाही का या देशावर का त्यांचं प्रेशर वाढत नाही? पण नरेंद्र मोदी साहेबाचं आत्तापर्यंत काही भाषण आले नाही, त्याच्यावर काही बोलले नाही ते.
नरेंद्र मोदी साहेबांचं वैशिष्ट्यच ते ते बोलत नाही, ते करून दाखवतात. आम्ही जे बोलतोय ते सर्व ऐकताय, त्यांच्या कानापर्यंत झालेलं आहे, पण ते न बोलताच करून दाखवणार एवढी आम्हाला गॅरंटी आहे मोदी साहेबांच्या
पण याच माध याच याच माध्यमातून वकील महासंघ नरेंद्र मोदी साहेबाला भेटणार आहे या संदर्भामध्ये?
शंभर टक्के. ज्यावेळेस आम्ही इंटरनॅशनल लवादामध्ये किंवा इंटरनॅशनल लेवलला आम्ही पाऊल उचलू त्यावेळेस आम्ही त्याच्या आधी मोदी साहेबांना भेट भेटण्यासाठी निश्चित जाऊ, त्यासाठी ठोस आम्ही प्रयत्न करू.
आपलं नाव सर?
मी advocate Nitin Chaudhari, high court unit अध्यक्ष, अधिवक्ता परिषद.
मी निवेदन दिलं आहे, काय नेमकं तुमची मागणी आहे?
बांगलादेशमध्ये ज्या अल्पसंख्याक आणि अ, अल्पसंख्याक बौद्ध आणि हिंदूंवर जे अन्याय अत्याचार होत आहेत त्याच्या संदर्भामध्ये U N one आणि बांगलादेश सरकारने आणि आपल्या भारतीय सरकारने सगळ्यांनीच ह्या समस्येकडे लक्ष केंद्रित करणं अत्यंत गरजेचं आहे. आणि आज अ, मानवता अधिकार दिवस असल्यामुळे आजच्या दिवशी अ, औचित्य साधून आम्ही सगळे इकडे निवेदन द्यायला आलोय, कारण आपण शांतताप्रिय करणं शांतताप्रिय लोकावं.
क कारण केंद्रामध्ये मोदी सरकार असून पण अ, हिंदूवर अत्याचार बांगलादेशमध्ये आहे- होत आहे आणि त्यांचीच बांगलादेशची पंतप्रधान आपल्या देशात आश्रय घेतं, कसं पाहता याच्याकडं?
बांगलादेशामध्ये राहणाऱ्या लोकांची मानसिकता बदलणं गरजेचे आहे. आपण त्यांच्यासारखं वागत नाही येत आज. आपल्याकडं गव्हर्नमेंट ते शांतताप्रिय मार्गानेच हे सगळं करते, परंतु याच्यामध्ये यू एन ओनं आणि खुद्द बांगलादेश सरकारनं सुद्धा लक्ष घालणं गरजेचं आहे.
केंद्र सरकारने काय पावलं उचलायला पाहिजे?
केंद्र सरकारनं आता जनमत हे होत आहे, केंद्र सरकारनं पण आपण त्यांना ज्या सुविधा देतोय त्या सर्वप्रथम आपण बंद करायला पाहिजेत आणि त्यांच्याकडून आपल्याकडे आश्रित जे येतील त्यांना आपण स्वीकारायला पाहिजे.
वकील महासंघातर्फे काय पाऊल उचलणार उचलण्यात येणार आहे? काय दक्ष आणखीन दुसरं आंदोलन वगैरे काय?
आम्ही काही पिटिशन वगैरे दाखल करायचा विचार करतोय, विचाराधीन आहे आणि त्याच्यानंतर यू एन ओमध्ये आणि ह्याच्यामध्ये पण आम्ही ईमेल आमच्या परीनं पाठवतोय.
जिल्हाधिकाऱ्यांना भेटले, काय आश्वासन भेटलं आपलं?
जिल्हा अधिकारी त्यांच्या थ्रू आमचा जो मेसेज आहे तो यू एन ओ आणि केंद्र सरकारला पोहोचवायचा प्रयत्न करणार आहे.
आपलं नाव?
ॲडव्होकेट संगीता राहुल बागुल.